बाबासाहेबांनी आपल्याला जाता जाता नागपूरच्या नागभूमीवरती जगाला शांतीचा संदेश देणारा धम्म आपल्या हातामध्ये ठेवून त्याच वर्षी बाबासाहेबांचं महानिर्वाण दिन झालं. त्यानंतरच्या येणाऱ्या कालखंडामध्ये ज्याला बुद्ध धर्म समजला तो आपल्या धर्मासाठी कोणताही त्याग करायला तयार होतो. आज बाबासाहेबांनी हजार वेळेला विचार केला, पाच हजार वर्षापासून खितपत पडलेल्या माझ्या समाजाला याच्या पुढील काळात एक दिशा मिळावी म्हणून या भारतीय भारताची घटना लिहून आज भारताची लोकशाही बाबासाहेबांच्या घटनेवरती उभारलेली आहे. इतकं महान काम बाबासाहेबांनी केलं. आज मी ज्या मोहोळ मतदारसंघातून निवडणूक लढवली तो मतदारसंघ हा मोहोळसाठी मोहोळ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्या कारणानं मला उमेदवारी म्हणून तिथून निवडणूक लढता आली. जर घटनेमध्ये आपल्यासाठी तरतूद केली नसती तर हा राजू खरे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊ शकला नसता. बांधवांनो, मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, चौदा जानेवारी चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबर या व्यतिरिक्त फार कमी प्रमाणामध्ये आपल्या समाजाची एकी आहे. आणि मग समाज एकसंघ जर ठेवायचा असेल तर आपल्याला धर्माचं काम वाढवावं लागेल.
आणि जर धर्म वाढला तर समाज एकसंघ राहील. आणि म्हणून आता भंतेजी म्हणाले की नागपूरला महाराष्ट्राच्या विधानसभेत जात असताना ज्या वेळेला मी विधानसभेत बसलो होतो त्यावेळेला चौथा दिवस होता, नागपूरचं हिवाळी अधिवेशन चालू होतं आणि कोण एक व्यक्ती बाबासाहेबांबद्दल अनुद्गार काढले, परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की त्या व्यक्तीला बाबासाहेबांच्या या घटनेमुळं गुजरातमध्ये अटक व्हावी लागली होती. बाबासाहेबांच्या याच घटनेमुळं त्यांना जेलची हवा खावी लागली होती. बाबासाहेबांच्या याच घटनेमुळं त्यांना गुजरातच्या बाहेर तडीपार व्हावं लागलं होतं. आणि बाबासाहेबांच्या ह्याच घटनेमुळं त्या सद्ग्रस्ताला जामीन मिळाला आणि बाबासाहेबांच्या ह्याच घटनेमुळं ते या देशाचे गृहमंत्री झाले. परंतु माणूस भूतकाळ विसरतो. राजसत्ता आपल्या हातात आली म्हणजे जणू काय आपण भारताचे हुकुमशाह झालो अशा विवेचनामध्ये जे उद्गार केले, उद्गार काढले, त्या उद्गाराचा जाहीर निषेध म्हणून विधानसभेमध्ये जात असताना बाबासाहेबांचा फोटो हातामध्ये घेतला, डोक्याला निळी टोपी घातली आणि मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चालत गेलो. विधानसभेमध्ये गेल्यानंतर ना मी माझ्या आसनावरती बसलो. त्यावेळेला अध्यक्ष महाराजांनी सांगितलं की बाबासाहेबांचे फोटो आणलेले आहेत ते सर्व फोटो सभागृहाच्या बाहेर ठेवा, आपण सभागृहाचं पावित्र्य सांभाळलं पाहिजे. अरे या देशाच्या गृहमंत्र्याला पावित्र्य सांभाळता येत नाही, तुम्ही आम्हाला काय सांगता पावित्र्य सांभाळायचं. दिवसभर कामामध्ये सहभागी झालो, डोक्यावरची टोपी आणि हातामधला बाबासाहेबांचा फोटो टेबलवरती असाच उभा केला की अध्यक्षाला दिवसभर कामकाज करताना माझ्या समोर बसलेल्या महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अख्खं मंत्रिमंडळ हे पाहत होतं. आणि मग मी भंतेजी बाबासाहेबांचा फोटो आणल्यानंतर काँग्रेसवाले आले, काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचा फोटो आणला आणि मग त्यानंतर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, महायुतीनं गोंधळ घातला. त्यानंतर दहा मिनिटांसाठी सभागृह तहकूब झालं. पुन्हा दहा मिनिटानंतर सभागृह चालू झालं. तर काय आश्चर्याचा चक्का, सारे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीच्या सर्व आमदारांनी बाबासाहेबांचा फोटो आणला आणि त्या चेअरवरती बसले. बघाल तिकडे बाबासाहेब दिसत होते. माझ्या मनामध्ये प्रश्न पडला, आता बाबासाहेब जर वर्ण बघत असले असते तर बाबासाहेबांना काय वाटलं असतं.
त्या दिवशी सभागृहाच्या प्रत्येक टेबलवरती बाबासाहेबांचा फोटो होता. इतकी धास्ती बाबासाहेबांची त्या सर्वच पक्षांनी घेतली होती. परंतु त्याचं मोल तुम्हाला आणि आम्हाला समजलं पाहिजे. बांधवांनो, मी ज्यावेळेला दोन महिन्यापूर्वी इथं आलो होतो, हा आपला सोनटक्के परिवार किती यांचं मन मोठं आहे बघा. आज गुंठ्यान दोन गुंठ्यासाठी आम्ही भांडणं करतो. चार चार दहा दहा गुंठ्यामध्ये आज या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये मर्डर होत आहेत, हाफ मर्डर होत आहे. भाव भावात राहिला नाही, घर घरात राहिलं नाही. अशाही परिस्थितीमध्ये या परिवारानं दोन एकरची जागा या धम्मासाठी दिली. मी सर्वप्रथम भंतेजी सर्व भंतेजींच्या वतीनं उपस्थित सांगतो की खऱ्या अर्थानं ह्या परिवाराचं आपण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि मी दोन महिन्यापूर्वी आल्यानंतर ना मला भंतेजी म्हणाले की आपल्याला अशोक स्तंभ बांधायचा आहे. मी भंतेजीला म्हणलं की भंतेजी आपल्याला काय लागतंय? ते म्हणाले पाच लाख रुपयात होईल. मी त्याच दिवशी रात्री त्यांना माझ्या फार्म हाऊसवर बोलवलं, ताबडतोब पाच लाख रुपये दिले आणि स्तंभाचं काम चालू करा. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आता आपल्याला धम्म परिषद घ्यायची आहे. त्यावेळेला निवडणुकीचं माहोल होतं. भंतेजी म्हणाले की आपण आमदार म्हणून नक्कीच येणार. मी भंतेजींना एवढंच म्हणालो की भंतेजी, निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु समाजाचं एवढं मोठं धम्माचं काम आपण करताय, सोलापूर जिल्ह्याला गरज आहे. कारण आमच्या या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ विधानसभेला राखीव होते, एक माळशिरस राखीव होता आणि एक मोहोळ राखीव होता. चार निवडणुका पार झाल्या, परंतु बाबासाहेबांचे लेकरू महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलंच नाही. त्याला कारण एकच की आमच्यात एकी नाही. गटातटाने आम्ही वाटून गेलो आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांनी आम्हाला कधी एकत्र येऊ दिलं नाही. परंतु मी एकच वाक्य मला माहिती होतं की त्या भिंतीवर लिहून ठेवलं होतं की उद्याची शासनकर्ती जमात व्हा. आणि मी गेली चौतीस वर्ष शिवसेनेत काम करत असल्यामुळं मी ठरवलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसला मोहोळमधून लढायचं आणि मोहोळमधून जिंकायचं. माझे बाजूला बसलेले सर्व सहकारी मित्र दीपकजी गायकवाड असतील, चरणराज असतील, बारसकर असतील, गायकवाड असतील, अशोक भोसले सहित सर्व समाज असेल, बारा बलुतेदारांनी मला सहकार्य केलं आणि जवळजवळ सव्वा लाख मतं मला पडली आणि तीस हजार दोनशे दोन मतांनी या तालुक्यातली काळी कुट्ट कारागिरी आम्ही संपवली. दादागिरी, दडपशाही, तानाशाही, झुंडशाही संपवून हा भीमाचा बच्चा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेला.
आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की येणारा काळ हा आपल्यासाठी फार वाईट काळ आहे आणि म्हणून समाजाची एकसंघ ताकद हेवे दावे बाजूला ठेवा. या धम्म परिषदेच्या वतीनं मी आपल्याला समाजाला विनंती करतो की सर्व व्यक्तिगत हेवे दावे बाजूला ठेवा आणि सगळ्यांनी निळ्या झेंड्याखाली एकत्र व्हा. जर आपण एकत्र जर झालो नाही तर कोणतरी एखादा तडीपार गुंडा देशाचा गृहमंत्री होतो आणि बाबासाहेबांबद्दल लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये अनुद्गार काढतो. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी जर हा मोहोळमधून राजू खरे आमदार म्हणून जर निवडून गेला नसता तर विधानभवनात बाबासाहेबांचा फोटो घेऊन कोण गेला असता? आणि मग माझ्यासारखे माझ्याबरोबर दहा वीस आमदार जर महाराष्ट्राच्या विधानसभेत आले तर काय काय मजा येईल मला सांगा तुम्ही, कोणाची टाप तर होईल का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो की कळकळीची विनंती करतो, थोडं भावनिक होऊ नका. कार्यकर्त्याला विनंती करतो की इकडे तिकडे गटातटात न राहता आज आपण इथं आपल्या विचाराचा आमदार निवडून आणलेला आहे, परंतु तो आमदार हा पुढची पंच पंचवीस वर्ष या मतदारसंघातनं हल्ला नाही पाहिजे. जिल्हा परिषद आहेत, ग्रामपंचायत आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, ही ताकद आपल्याला अशीच ठेवावी लागेल. राहिला विषय भंतेजी आपण सांगितलं, भंतेजी ऐकताय आपण, आपण सांगितल्याप्रमाणे आता आपण अशोक स्तंभाचं उद्घाटन केलेलं आहे. आता चार महिन्यानंतर ना मी माझ्या आमदार फंडातून पंचवीस लाख रुपयाचा निधी हे आपण जे पत्राच्या ह्याच्यामध्ये राहताय ते चार महिन्यांमध्ये आपल्याला राहण्यासाठी सुसज्ज असं एक चांगला बुद्धविहार समाज मंदिराचा एक एक पार्ट म्हणून एक वास्तू उभी करा, त्याच्यासाठी पंचवीस लाख रुपयाची आमदार फंडातून मी ताबडतोब आज जाहीर करतो या धम्म परिषदेच्या वतीने. या भागामध्ये दोन एकर जमीन आपल्याला दिलेली आहे. जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य या कारणानं मी तुम्ही मला आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. आता पहिली जिल्हा नियोजनाची बैठक पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लागेल. मी बंडखोर वृत्तीचा माणूस आहे भंतेजी, हा मला घेऊनच काम करावं लागतं, नाही तर गणित बिघडून जातोय. या तालुक्यातलं पन्नास वर्षाचं गणित मी बिघडून टाकलं. इथं म्हणायचं एकच मालक, मी म्हणलं तू कुठला मालक, जनता मालक आहे. आणि आम्ही चोवीसला दाखवून दिलं. माझे सर्व मित्र बाजूला बसलेले त्यांनी दिवस रात्र कष्ट घेतलं आणि इथली मालकशाही संपवून जनता ही लोकशाहीमध्ये सर्वात मोठी मालक आहे हे आज आम्ही मोहोळकरच्या जनतेने महाराष्ट्राला आणि सोलापूर जिल्ह्याला दाखवून दिलं.
अशाच पद्धतीने इथे आपल्याला ठेवावी लागेल. आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये जिल्हा नियोजन मंडळाचा सदस्य या तालुक्याचा आमदार म्हणून एक पन्नास लाख रुपये या दोन एकराच्या सुशोभीकरणासाठी ताबडतोब दिले जातील. पंचवीस लाख प्लस पन्नास लाख पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी येत्या या पंधरा दिवसामध्ये मी तुम्हाला व्यवस्था करून देतो. आणि जाता जाता मी या सर्व समाज बांधवांना सांगतो, मी आमदार आज असेल उद्या नसेल, परंतु ही धम्म परिषद ही पहिल्या वेळ आपल्याला सिकंदर टाकळीमध्ये होती. राज्याचे समाज कल्याण मंत्री संजयजी शिरसट हे माझे जवळचे नातेवाईक आहेत, आपल्याला माहिती आहे. अनिल कुमार गायकवाड जे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे एम डी आहेत ते माझे सख्खे भाऊजी आहेत. आणि स-, तुमचा संजय बनसोडे हाही माझा भाऊच आहे. आता त्याला मंत्री केला नाही पण आमदार आहे, सभागृहात माझ्याबरोबर त्या दिवशी होता. हा, आणि संजय शिरसट बी आपले नातेवाईकच आहेत, राज्याचे समाज कल्याण मंत्री आहेत. लवकरच एक प्रारूपाचा विकास आराखडा आपण सर्व ब-, बुद्ध इथले आमचे सोनटक्के परिवार, आपण सर्व भंतेजी बसा आणि या दोन एकरमध्ये असं एक चांगली एक वास्तू आपल्याला उभी करायची आहे. आज आम्ही असो अगर नसो, परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या लेकराबाळांना या वास्तूमध्ये आल्यानंतर बाबासाहेबांचा दिलेला धम्म काय आहे हे त्याला समजलं पाहिजे. अशी एक देखणी वास्तू समाज कल्याण खात्याच्या वतीनं ताबडतोब येत्या दोन महिन्यात तीन महिन्यामध्ये मंजूर करून त्याच्याही कामाची सुरुवात आपण ताबडतोब करू. संजय बनसोडेंनी मला वाटतं एकवीस कोटी रुपयाचं तिथं बुद्धविहार बांधलेलं आहे समाज कल्याण खात्याच्या वतीनं. आपण चार कोटी रुपयाची वाढ करू आणि पंचवीस कोटी रुपये खर्च करून एक सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नंबर नावा रूपाला दिसेल अशा पद्धतीचं एक चांगलं भव्य आणि दिव्य अशी वास्तू या दोन एकरामध्ये उभी करू. इथं येऊन सोलापूर जिल्ह्यातला आपला भीम सैनिक नतमस्तक झाला पाहिजे अशा पद्धतीची वास्तू आपण उभं करू. हा राजू खरे कुठेही कमी पडणार नाही. मी सर्व आज जवळजवळ वीस भंतेजी इथं आलेले आहेत, पूर्ण तालुका आणि जिल्ह्यामधून समाज बांधव इथं आलेले आहेत. त्या साऱ्या समाज बांधवांना सांगतो की येत्या या वर्ष दीड वर्षाच्या आत इथं, आणि आता हे रस्त्याला येताना आपण, अ, कच्च्या रस्त्यानं आलो होतो, मी ताबडतोब माझ्या फंडातून याचं खडीकरण आणि डांबरीकरण येत्या चार महिन्यामध्ये पूर्ण करून देतो. पुढच्या बारीनं आपला इथं जो बांधव आला तर तो डांबरीवरून आत आला पाहिजे. आणि हा रस्ता जो आपण इकडे येत होतो त्या रस्त्याची मी अवस्था बघत होतो, तसं मोहोळ तालुक्यामधले बरेच असे रस्त्याची अवस्था अत्यंत दुर्-, दुर्भाग्याची झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये असताना आदरणीय अनिल कुमारजी गायकवाड साहेबांना विनंती केली की आपल्याकडे महामंडळाचे आपण एमडी आहात, महामंडळातले असे काही माझे रस्ते घ्या निदान खास बाब म्हणून माझ्या मोहोळ तालुक्यातली ती पाच पन्नास गावं तिथं जोडली जातील. मला भाऊजींनी सांगितलं की ताबडतोब केले जातील. आज मुंबईवरनं इंजिनियर लोक सुद्धा आले होते. सकाळी दहा वाजता माझी गाडी घेतली, त्या तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा घेऊन गेले आणि महाराष्ट्र M S R T C मार्फत एक मोठे दोन रस्ते आपण ह्या तालुक्यामध्ये मंजूर करतोय, जेणेकरून ही गावं एक तीस चाळीस गावं एकत्र अशी जोडली जातील. असं अशाच पद्धतीचा हाही रस्ता या भागातून पुढे जाणाऱ्या गावाला जोडला जाईल. तोही रस्ता अत्यंत देखणा असा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता असेल. पाटकुल पेनूरवरनं जर आपण आलो इथं तर आपण दहा मिनिटामध्ये आपल्या या विहाराच्या ठिकाणी येऊ. आणि दर रविवारी तालुक्यातली माणसं, आपली समाजाची माणसं तर आवर्जून ह्या आपल्या वास्तूला भेट देतील. इथं आपली जी काय आपल्या समाजाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये सामील होतील. आणि माझ्या आया बहिणीला विनंती करतो, जाताना काही न्यायचं नाही. मला दोन मुले आहेत, हम दो हमारे दो आहेत. जाताना काय येत नाही, सारं काही इथंच ठेवून जायचं आहे. तुझं तुझं माझं माझं म्हणायचं. आता भंतेजी म्हणले इथं काय पावती पुस्तक ठेवलंय, खिशात कोण हात घालत नाही. हाती घातला नाही तर मग ती वर बी काय आपल्या येत नाही, कामाला येत नाही. आणि म्हणून तुम्ही जैन समाजामध्ये बघा, जैन समाजाची मंदिरं बघा, तिथं गावाला जातं तिथं जैन समाजाचं संघप्रभुरी असं मंदिर असतं. तिथला प्रत्येक व्यापारी तो जैन बांधव तिथं तिथं दान करतो आणि सुंदर असं एक मंदिर बांधतो. आपल्याला तर बाबासाहेबांनी आरक्षण दिले, बाबासाहेबांमुळे फुकटच्या नोकऱ्या लागलेल्या आहेत, दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये पगारी आपल्याला येत आहेत, पन्नास हजारापासून आपल्यातली माणसं पगारी घेत आहेत. आणि म्हणून एक समाजाच्या कामासाठी कुठंतरी खिशामध्ये हात घातला पाहिजे, अशी कळकळीची विनंती मी समाज बांधवाला करतो. मी तर करतोय, आमदार म्हणून माझं नैतिक कर्तव्य आहे, परंतु बाबासाहेबांचं लेकरू या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून माझं आद्य कर्तव्य आहे की ह्या वास्तू उभा करत असताना ज्या वेळेला पुढची धम्म परिषद भंतेजी ह्या इथं पार पडेल तर तुम्हाला माझे वाक्य आठवतील की खूप देखणे अशी जिल्ह्यामध्ये एक नंबर अशी ही वास्तू इथं आपण उभा करतोय, जेणेकरून याचा फायदा या आपल्या समाजाला होईल. राहिला विषय, आपण म्हणाला की आम्हाला भंतेजीसाठी पाच एकरची जमीन द्या. आज मी सर्व भंतेजींसमोर जाहीर करतो, आपण पाच एकर जमीन या सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दावर कुठेही पहा, त्याचं खरेदीसाठी किती पैसे लागतील तेवढे पैसे मी माझी पत्नी आमच्या स्वतःच्या कष्टातून जी काही रक्कम आहे ती त्या पाच एकरच्या जमिनीला दिली जाईल. आणि त्या पाच एकरची जमीन आपल्या बुद्ध आपले जे भिक्षू आहेत त्या भिक्षू संघासाठी तुम्ही त्याचं उद्या खरेदी करा, मी उद्या पैसे पाठवून देतो. कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही आहेत, आम्ही आहेत म्हणून उद्या आमची लेकरं आहेत. म्हणून बाबासाहेबांना दिलेला धर्म, त्या धर्मासाठी जीवाचं रान करायची आमची तयारी आहे. मी एवढंच बोलतो. हा काय आणि काय मला दोन मुले, दोन्ही माझी माझ्या मुली नव्वद पंच्याण्णव टक्क्यांनी पास होत्या. पंधरा एकर जमीन आहे भंतेची. आम्हा माता म्हातारीला काय लागणार आहे पंधरा एकर जमीन सांगा.
किती खाऊन खाऊन खाणार आहे सांगा. चाळीस पन्नास गाय मसर आहेत माझ्याकडे. म्हणून आज आपण जो ऐतिहासिक विजय प्राप्त केला तो याच्यासाठी केला की माझ्या दारामध्ये आलेल्या प्रत्येक माणसाला कधी मी खाली हात पाठवत नाही म्हणते. तो आरोग्यासाठी येऊ द्या, शिक्षणासाठी येऊ द्या, रस्त्या मागायला येऊ द्या, पाणी मागायला, जो माणूस माझ्या घरी आला, मी असेल, माझी पत्नी असेल, जाताना त्याच्या चेहऱ्यावरती हास्य असतं. त्याचा चेहरा हसला तर मला सगळ्यात मोठं समाधान मिळतं. आता या तालुक्याचा नेता असा आहे की उताराला बुलेट बंद करतो पाटील, चार किलोमीटर बुलेट पळवतोय. आपल्या करोडो कधी मुतत नाही, फुकट कधी चाय पाजत नाही. त्यामुळे या मोहोळच्या जनतेने त्याला इथं चाळीस पन्नास वर्षानंतर गाडून टाकलं आणि पुन्हा पंचवीस वर्ष त्याला मुंडकं कोण निघू द्यायचं नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुमच्या या सगळ्यांची गरज आहे. आणि हे पवित्र काम हे या या पाटकुलमध्ये सिकंदर टाकळीमध्ये होणारं जे आपले भव्य दिव्य अशी इमारत आहे, या इमारतीमधून आपला समाज या धम्माच्या नावाखाली एकत्र यावा. जर धम्माच्या खा-, नावाखाली आपण जर एकत्र आलो तर आपला समाज बाबासाहेबांनी जखमी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपल्याला संघर्ष करावा लागणार नाही, आपण शिकलेलो आहोत, फक्त आपण संघटित व्हा. आणि संघटित होण्यासाठी एक व्यासपीठ व्हायला पाहिजे आणि ते व्यासपीठ आपल्याला धम्माच्या रूपानं बाबासाहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे सर्व मतभेद बाजूला ठेवून या पवित्र अशा इथं आलेल्या या आपल्या दोन एकर जमिनीवरती सुंदर असं भव्य दिव्य धम्माचं व्यासपीठ आपण उभा करूया आणि आपला समाज, आपला बाबासाहेबांनी दिलेला धर्म आपल्याला यापुढे वाढवावा लागेल. आज आपण आहोत, उद्या आपली लेकरं अभिमानाने फिरली पाहिजेत, एवढं मी बोलतो. आणि भंतेजी, आपण एक चांगला प्रारूप आराखडा तयार करा. मी समाज कल्याण मंत्री, मी आम्ही दोघं बसून समाज कल्याण खात्यातून सर्वात जास्त निधी देऊन लवकरच या कामाची आपण सुरुवात करतोय. आमदार फंडातला जो पंचवीस लाखाचा जी चेक आहे त्याचं तुम्ही माझ्याकडे कधी बी या, मी ताबडतोब कलेक्टरला पत्र देतो आणि इथं आपण तुम्हाला राहण्यासाठी एक चांगली अशी पंचवीस लाखाची वास्तू उभी करा. आणि या भागाच्या सुशोभीकरणासाठी जिल्हा नियोजन मंडळातून मी पन्नास लाख रुपये देऊन ताबडतोब आपल्या कार्यकर्त्याची, आपल्या आया बहिणींची मनं ह्या भागामध्ये रमली पाहिजे, मग त्याचंही सुशोभीकरणाचं काम आपण लवकर चालू करूया. आणि यापुढची दुसरी जी धम्म परिषद ही हितच होईल आणि याहीपेक्षा ती दिव्य आणि भव्य होईल, एवढं अभिवचन मात्र मी नक्की इथं देतो. आणि ह्या वास्तूचं काम करत असताना मी एक आपला सैनिक म्हणून, बाबासाहेबांचा सैनिक म्हणून कुठंही कमी पडणार नाही. तुम्ही जे जे समाज बांधव सांगचाल, हा राजू खरे अर्ध्या रात्री फोन करा, या धम्माच्या कामाला हजर असेल. मला यायला फक्त अर्धा तास लागतोय पंढरपूरला, त्यामुळे काळजी करू नका. आपण सर्व मोठ्या प्रमाणामध्ये समाज उपस्थित झाला त्याबद्दल मी समाज बांधवांचं मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून आमचं पोलीस डिपार्टमेंट सकाळपासून आपल्या बंदोबस्तासाठी हजर आहे, त्या पोलीस बांधवांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य या पुढच्या काळामध्ये आमच्याबरोबर ठेवा. एक आम्ही निजामी पाटीलकी संपवलेली आहे. एक नव तेवीस नोव्हेंबरला एक मोहळा स्वातंत्र्याची पहाट आपण पाहतोय आणि या स्वातंत्र्याची पहाट पाहत असताना बाबासाहेबांचं संविधान जसं आमच्या हातात आहे तसं ते संविधान पोलीस डिपार्टमेंटच्या हातात सुद्धा आहे. आज नवा अधिकारी हजर झाला, त्यांनी त्यांचा मला फोन आला, त्यांनाही मी ते सांगितलं की संविधानाप्रमाणे काम झालं पाहिजे. संविधानाप्रमाणे काम झालं तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, संविधानाप्रमाणे काम नाही झालं तर आम्ही विधानसभेत तुमच्या विरोधात आहोत, रस्त्यावरती सुद्धा तुमच्या विरोधात आहोत. कारण बाबासाहेबांचा कायदा टिकणं ही काळाची गरज आहे. जर बाबासाहेबांचा कायदा टिकला तर रात्री बारा वाजता आमच्या आया बहिणी रस्त्यावर फिरतील. जर बाबासाहेबांचा कायदा टिकला नाही तर मग अहंकार माजेल आणि तो अहंकार माजू जर द्यायचा नसेल तर आपल्याला संविधानाप्रमाणे काम करावं लागेल. आणि ही सर्वांची जबाबदारी समाज बांधव म्हणून तुमची सगळ्यात मोठी आहे की आपल्या बापानं बनवून दिलेलं संविधान बदलता कामा नये. त्याच्यासाठी आपले भले जीवाची बेस्त झाली तरी बी चालेल. आपण उपस्थित राहिलात या या मोठ्या एक सोहळ्यासाठी अत्यंत देखणा असा सोहळा भंतेजी आपण केलात. आपण मराठवाड्याच्या भूमीतून आलो. मराठवाड्यामध्ये धम्माचं काम प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, त्या प्रमाणात आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम नव्हतं, त्याची सुरुवात आपण सिकंदर टाकळीमधून केली. त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही वास्तू पूर्ण करण्यासाठी भंतेजी आपल्याला जे जे लागेल ते ते हा राजू खरे, तृप्ती खरे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.